नमस्कार, मी Rahul Kulkarni. आता तीन मुद्दे मला सांगायचे आहेत. एक तसा थेट अमेरिकेशी निगडीत आहे, डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी. एक आपल्या राज्यामध्ये आता जी सुरू असलेली महापुराची स्थिती आहे त्याच्यामध्ये पुढं चालून फूड सेक्युरिटीचा विषय कसा होऊ शकतो. आणि तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा म्हणजे शेतकऱ्यांना तातडीनं मदत देण्यासंदर्भामध्ये सरकारकडे काय रिसोर्सेस आहेत. तर असं दिसतं आहे की मुख्यमंत्र्यांनी आपणच निवडणुका जिंकण्यासाठी कर्जमाफीचं जे आश्वासन दिलं होतं, एवढी कठीण परिस्थिती असताना सुद्धा या संदर्भामध्ये कुठलंच सुतोवाच केलं नाही. आणि बरोबर आहे, श्री उद्धव ठाकरे जे म्हणाले ते की निवडणुका नाही आहेत, निवडणुका आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत आणि त्याला तसा आणखी कालावधी आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी सुचवलेले 3-4 मुद्दे आणि त्याच्याबरोबर आणखी काही गोष्टी राज्य सरकारला खरोखर करणं शक्य आहे आणि त्या दृष्टीनं ह्या मुद्द्याला पहिला प्राधान्य आपण देऊ. 29 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या सध्या अतिवृष्टीचं सावट आहे आणि त्या सावटामध्ये किमान काही लाख लोक, समजा महाराष्ट्राची 2011 नंतर जनगणना झालेली नाही देश पातळीवरती, त्यामुळे 11 कोटी लोकसंख्या असेल आणि आता ती 12-13 कोटीवरती पोहोचली असेल, तर त्यापैकी जवळपास 1/3 नागरिकांना, ग्रामस्थांना आत्ताच्या संकटाचा फटका बसतो. सर्वाधिक नुकसान 63 लाख हेक्टर असं जे म्हणताय ते कदाचित 70-80 लाख एकरवरपर्यंत पोहोचलं जाईल. आणि म्हणून 1/3 नागरिकांना, ग्रामस्थांना त्याचा फटका बसला असताना आपल्याला राजकारण थोडंसं बाजूला ठेवून या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आपण काय करू शकतो याचा विचार करायला हवा. पहिला जो उद्धव ठाकरे म्हणाले त्याप्रमाणे जे पंजाबची आर्थिक स्थिती, कारण पुन्हा मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळे प्रत्येक राज्याच्या अर्थकारणाविषयाचं आकलन माझ्याकडे आहे. पंजाब, उत्तर प्रदेश नाही, बंगाल, केरळ ही तुलनेनं पूर्वी प्रगत असलेली राज्य ही पूर्णपणे आर्थिक गाळात गेलेली आहे. आणि पंजाब सारख्या राज्यामध्ये तर आर्थिक संकट खूपच मोठं आहे त्या राज्यावरचं. असं असूनही त्या राज्यानं शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये देण्याचं धोरण जाहीर केले. तिथे आम आदमी पक्षाचं सरकार आहे, पुन्हा त्याला निवडणुकीला सामोरे जायचं हा मुद्दा आहेच, पण आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या राज्यांना सुद्धा 50,000 रुपये सरसकट मदत देण्याचं घोषित केलंय. पहिला प्राधान्यक्रम आपला हाच असला पाहिजे की आपण एनडीआरएफचे जे निकष आहेत, एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे आजच मी माढा तहसीलदाराचं, त्यानंतर निलंगा तहसीलदाराचं, लातूर तहसीलदाराचं पत्र बघितलं. त्यांनी त्यांच्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे सगळे नियम घातलेत त्याच्यामध्ये की एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे इतकीच जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंतची मदत, 16,000च, मग बागायतीसाठी वेगळी वगैरे. आत्ता तशी परिस्थिती नाहीये. मागच्या वेळेच्या नैसर्गिक संकटामध्ये आणि आता फरक आहे. मागच्या वेळेच्या नैसर्गिक संकटामध्ये काही ना काहीतरी पीक थोड्या ना थोड्या प्रमाणात मिळायचंच.
खरीप गेला तर रबी यायची. आता तशी परिस्थिती आहे का? तर रबी पण या भागामध्ये येण्याची शक्यता फार कमी आहे, कारण रान नीट करावं लागणार आहे. त्यामुळं एनडीआरएफच्या निकषाच्या बाहेर जाऊन सरकारला भूमिका घ्यावी लागेल. आपली आर्थिक स्थिती आणि साधारणपणे कुठल्याही अर्थशास्त्राच्या विद्यार्थ्याला विचारा, तो म्हणेल की हे अर्थशास्त्राच्या नियमाच्या विरोधात आहे की तुम्ही अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना सरसकट मदत करताय. पण पुढचा जो माझा मुद्दा आहे तो फूड सिक्युरिटीशी निगडीत आहे, तो इथे येतो. तर आत्ता तुम्हाला एनडीआरएफच्या निकषाच्या बाहेर जाऊन बघायला लागेल. आणि 2.5 लाख कोटी रुपयाचा प्राईम मिनिस्टरचा जो फंड आहे, पीएम केअर आपण म्हणतो, तो पीएम केअर हा यासाठी लोकांच्या परव्ह्यूच्या बाहेर ठेवलेला आहे की अनेक आपण देशाच्या संबंधित असलेल्या घडामोडी या पीएम केअर फंडाच्या माध्यमातून करत असतो. काही देशाच्या सुरक्षेशी निगडीत असलेली पण गोष्ट आहे. आणि आजच पीएम केअर फंडाची माहिती दिली जात नाही असं नाहीये. ज्याला राजकारण करायचं त्यांना करू देत, पण पीएम केअर फंडाची माहिती ही याच्या आधी पण कधी दिलेली नव्हती की पीएम केअर फंडाचा पैसा नेमका कुठल्या कारणासाठी वापरला जातोय, जे तुम्हाला स्ट्रीमलाईन करायचं नाही, जे रेकॉर्डवर आणायचं नाहीये, अशा अनेक गोष्टीसाठी पीएम केअर फंडाचा उपयोग होतो. माहित नाही मला त्याचा कधी दुरुपयोग झालाय की नाही. तर त्या पीएम केअर फंडामध्ये जर 2.5 लाख कोटी रुपये असतील तर महाराष्ट्रावरती आलेलं संकट हे देशावरचं आलेलं संकट आहे असं मानायला हवं. कारण देशात आजपर्यंत ज्या प्रमाणामध्ये उत्तर प्रदेश, काही प्रमाणामध्ये ओडिसा, काही प्रमाणामध्ये नॉर्थ ईस्टची राज्य, ह्या राज्यामध्ये अशा पद्धतीचं संकट आलंय आणि त्यांना त्याची सवय आहे. या सीना भागातल्या किंवा धाराशिव जिल्ह्यातल्या, बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना याची सवय नाहीये, त्या जमिनीला पण त्याची सवय नाहीये. आणि म्हणून हे देशावर आलेलं संकट आहे असं मानून याला एकतर राष्ट्रीय आपत्ती तुम्हाला घोषित करणं शक्य असेल तर ते करा. मागं गुजरातमध्ये जेव्हा जेव्हा अशा पद्धतीची आपत्ती आली तेव्हा हे बघितलंय देशाने की देशाच्या गृहमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी सुद्धा गुजरातमध्ये तातडीनं धाव घेतली, पंतप्रधानांनी त्याची हवाई पाहणी केली. आज त्याची गरज आहे. तुम्ही पाहणी केली नाही केली तरी चालेल, पण केंद्र सरकारनं तात्काळ सगळे महाराष्ट्रातनं अहवाल येतील त्याच्यानंतर बघू वगैरे असं न पाहता बिहार निवडणुकीच्या दृष्टीनं जसं बिहारमधल्या महिलांना मदत करण्याचं धोरण आखलं आहे तसं पहिलं धोरण महाराष्ट्रासाठी आखायला हवं. निवडणुका येतात जातात, लोक वाचले पाहिजे. 2.5 लाख कोटी रुपये खरोखरच जे उद्धव ठाकरे म्हणतायत त्याप्रमाणे जर पीएम केअर फंडामध्ये असतील तर त्यातले 50 एक हजार कोटी रुपये महाराष्ट्राच्या वाट्याला यायलाच हवेत, अशी यांनी इतकी बिकट स्थिती आहे. एका एका कुटुंबाचं लाखो रुपयाचं नुकसान झालंय, कोणाचं 20 लाख रुपये, कोणाचं 15 लाख रुपये, आणि कित्येक पिढ्या या संकटामुळं आत्ता अडचणीत आलेल्या आहेत. त्यामुळं हा एक ऑप्शन खरोखरच आहे की पीएम केअर फंडाचा पैसा वापरला जाऊ शकतो. महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान आहे की त्यांनी सीएम फंडामध्ये ते पैसे जमा करावेत. मला असंख्य लोकांचे फोन आणि मेसेजेस येत आहेत की आम्ही तुम्हाला मदत करू इच्छितो, तुमच्या मार्फत ते पोहोचवा. आम्हाला पण ते शक्य नाहीये आणि एक्झिस्टिंग असलेल्या सरकारी यंत्रणेमध्ये पण ती सध्या सुविधा नाहीये. त्यामुळं जसं पीएम केअर फंडातनं तुम्ही पैसे थेटपणे महाराष्ट्रासाठी घोषित करून शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून त्याचा उपयोग करू शकता, अगदी तसंच सीएम केअर फंडामध्ये ते पैसे जायला हवेत. आम्ही तर ते आव्हानच करतोय. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हा आहे, जितके पैसे तुम्हाला देणं शक्य आहे की तुम्ही सीएम केअर फंडामध्ये पैसे टाकले पाहिजेत आणि सीएमच्याच माध्यमातून त्या पैशाचं युटिलायझेशन झालं असलं पाहिजे. त्यासाठी शासकीय यंत्रणा तुम्हाला वेगळ्या पद्धतीने वापरता येईल. 2. तिसरा, प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये आता जे मदत येते आहे त्याच्यामध्ये लोकांना गहू, ज्वारी, कपडे, लत्ते द्यायचे, ते काय पीएम सीएम केअर फंडामध्ये ते तसेच देता येणार नाही. अशा वेळेला जे किल्लारी भूकंपाच्या वेळेला झालं होतं की मुख्यमंत्र्यांनी ठाम मांडून बसले आणि रिलीफ ऑपरेशन स्वतःच्या हातात घेतलं, देवेंद्र फडणवीस यांनी तसं करायला पाहिजे. त्यांनी सोलापूरला तळ ठोकावा, त्यांनी धाराशिवला तळ ठोकावा, 15-20 दिवस त्यांनी इथे बसून लोकांना आव्हान करावं. आणि ते मागं केलं गेलं होतं भूकंपाच्या वेळेला की तुम्ही जेवढी जमल तेवढी मदत द्या. त्यांनी स्वतः त्याचं ऑपरेटिंग करावं. प्रत्येक गावातले सरपंच, प्रत्येक गावातले ग्रामसेवक, प्रत्येक गावातले तलाठी यांची मदत घेता येऊ शकते. अनेक एनजीओ त्यासाठी काम करतायत. मुख्यमंत्री स्वतः बसले तर मग याला खूप फरक पडतो आणि मग त्यांच्या प्रतिमेचं संवर्धन होतं, हा तर भाग आहे. आज 25 वर्षानंतर सुद्धा किल्लारी आणि परिसरातले लोक श्री शरद पवार यांचं नाव घेतात, त्याचं कारण हे आहे. बरं, त्या काळामध्ये ज्या प्रवीणसिंह परदेशी यांनी जिल्हाधिकारी म्हणून उत्तम काम लातूरमध्ये केलं होतं, आज ते मुख्यमंत्र्याचे खूप जवळचे अधिकारी म्हणून ओळखले जातात, ते हे काम करू शकतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी रिलीफ ऑपरेशन स्वतःच्या हातात घ्यायला हवं आणि प्रत्येक गावागावात जे लोक मदत पाठवतील ती मदत तिथं जाणं अपेक्षित आहे आणि ती जायला हवी. मुद्दा क्रमांक 3. मुद्दा क्रमांक 4, महाराष्ट्रात अनेक लोक दानशूर आहेत. त्या दानशूर लोकांनी मुख्यमंत्र्यांच्या ह्या अशा पद्धतीच्या यंत्रणेला मदत केली पाहिजे. तुम्हाला जी मदत करणं शक्य आहे ती तुम्ही करा. कॉर्पोरेट्सनी करायला हवी. तुमचा सीएसआर ह्यासाठी वापरा. याच्यासारखी उत्तम वेळच तुम्हाला मदतीसाठी नाहीये. देवधर्मासाठी तुम्ही जेवढा पैसा वापरता तसाच तो पैसा आज महाराष्ट्रातल्या ह्या लोकांमध्ये तुम्ही देव बघा आणि तो पाठवा. आणि मग सर्वसामान्य लोकांनी सुद्धा जो देवधर्मासाठी पैसा द्यायचा तोच ह्या मंडळींसाठी खर्च केला पाहिजे, कारण दसरा आणि दिवाळी आता तोंडावरती आहे. या लोकांना दसरा आणि दिवाळी ते साजरा कसा करणार? अनेक आत्महत्या होऊ नयेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे तुम्ही केलं पाहिजे. हे 4 मुद्दे मला आज सुचले आणि ते तातडीने करायला पाहिजे. राहिला मुद्दा फूड सिक्युरिटीचा. आत्ता जे कोणी बोलतायत, ज्यांना असं वाटतं की हे आता एक संकट आहे, ह्या वर्षी आलं पुढे येणार नाही, मी म्हणतो की ही वारंवारता पुन्हा येईल, कारण क्लायमेट चेंज बरोबर आपण झुंजतो आहोत आणि त्यामुळं फूड सिक्युरिटीचा भविष्यामध्ये मोठा विषय होऊ शकतो. इथे जे खरवडून गेलेलं रान आहे, ते रान नीट करून पुन्हा पेरणी योग्य करण्यासाठी तुम्हाला खूप मोठे प्रयत्न करावे लागतील. आणि असं जर संकट वारंवार महाराष्ट्रावरती आणि देशावरती येत राहिलं तर भविष्यामध्ये शेतकरी पिकवणार काय? बरं, त्यांनी ते पेरल्यानंतर त्याच्या हाती येईपर्यंत त्याची काहीच खात्री नाही. त्यामुळे तिथे फूड सिक्युरिटीचा मुद्दा उपस्थित होईल. आणि मी तुम्हाला सुरुवातीला म्हणालो होतो की महाशय डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी निगडीत हा विषय आहे. हे महाशय जागतिक पटलावरती काल बोलताना असं म्हणाले की क्लायमेट चेंज वगैरे थोतांड आहे. म्हणजे हा मनुष्य किती बिंडोक आहे हे त्यांनी सीना कोळेगावनी त्या परिसरामध्ये येऊन बघायला हवं. ही वारंवारता त्यांना हिमाचल प्रदेशमध्ये पण दिसेल, ही वारंवारता त्यांना नॉर्थ ईस्टमध्ये पण दिसेल, ही वारंवारता त्यांना जगातल्या अनेक भागात दिसेल. मी दुबईमधले रिपोर्ट्स बघत होतो की ज्या दुबईमध्ये वॉटर लॉगिंग होणार नाही असं गृहीत धरून जिथे पाणी निचरणाची व्यवस्थाच केलेली नाही त्या दुबईतल्या गाड्या पाण्यात तरंगत आहेत. त्यामुळं हा मनुष्य हा खरोखर बिंडोक आहे की ज्याला हे कळत नाही की हा भारत, हा महाराष्ट्र नाही, हे जग आता क्लायमेट चेंज बरोबर झुंजतंय. अशा वेळेला जागतिक पटलावरती असं म्हणणं की जगात क्लायमेट चेंजचे वगैरे काही दृश्य नाही आहेत, हे सगळं खोटं आहे वगैरे, हे स्वतःचं समाधान करून घेण्याबरोबरच अमेरिकन जे सुज्ञ जनता आहे त्यांना मूर्खात काढण्याचा प्रकार आहे. तर म्हणून ह्या महाशयांनी एकदा ह्या सोलापूर जिल्ह्यात बघावं, येऊन जावं, त्यांना हवं वाटलं तर त्यांना कळेल की हे जे क्लायमेट चेंजचे, कारण बघा सरासरी एवढाच पाऊस पडलाय, फार जास्त पाऊस नाही झालेला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, या भागामध्ये सरासरीपेक्षा 25% अधिक पाऊस झालाय. पण तो कसा झालाय? 24 तासामध्ये 200 मिलीमीटर पाऊस, 220 मिलीमीटर पाऊस, 150 मिलीमीटर पाऊस. जमिनीची पाणी धारण्याची एक स्वतःची क्षमता आहे, त्या क्षमतेच्या इतक्या पटीनं पाऊस पडल्यानंतर काय होतं हे एकदा डोनाल्ड ट्रम्पने एकदा इथे येऊन समजून घ्यावं. आणि मग त्यांचं मत बदललं की युरोपियन राष्ट्राचं मत बदलायला फार वेळ लागत नाही. तसंही त्यांनी जागतिक अनेक संस्थांचं मातेरे करायचं ठरवलेलंच आहे. WHOचं मातेरे केलंय त्यांनी, गॅट आणि डंकेल ते जो काही करार होता त्याचा, किंवा जागतिक ट्रेड WTO त्याचं सगळं मातेरं झालंय. ज्यांनी ज्यांनी डोनाल्ड ट्रम्पवर अवलंबून राहून आपल्या देशाच्या संरक्षण सिद्धतेचा विचार केला होता त्यांचं मातेरं झालंय. आणि आता ह्या माणसाच्या बुद्धीच्या आकलनामुळं जगात जे अनेक नवनवीन प्रश्न तयार झालेले आहेत त्यामुळं नवीनच समस्या जगाची तयार झाली आहे. तर हे म्हणून मी बिंडोक हा शब्द असंसदीय वापरला, सॉरी फॉर that, पण तो वापरावा असं वाटला. हे तीन मुद्दे होते महत्वाचे, ते मांडणं गरजेचं होतं, ते तुमच्यासमोर मांडले. आणि म्हणून पुन्हा महाराष्ट्राला एकदा आव्हान आहे, कृपया तुमच्या खिशाला झळ लागेल असं नाही, जेवढं तुम्हाला मदत करणं शक्य आहे ते तुम्ही करा. त्या त्या गावच्या सरपंचापर्यंत जा, त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना विचारा आणि CM केअरमध्ये ती मदत पाठवा. थांबूया आपण. Thank you.